अजित पवार यांच्याविषयी सध्या एक फार मोठमोठ्या पद्धतीने त्यांच्याच सरकारमधील मंत्री आणि विरोधक हे अशा पद्धतीचे वक्तव्य करून राहिले आहेत की एक जनतेमध्ये संभ्रम निर्माण व्हावा किंवा अजित पवार यांच्याविषयीची जी लोकांमध्ये मानसिकता जी आहे त्यांच्याविषयी की एक तडफदार माणूस आहे, चांगला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, ही जी भावना आहे ती भावना लोकांमधून निघून जावी यासाठी खूप प्रयत्न बऱ्याच दिवसापासून चाललेले आहेत. आणि ते प्रयत्न महत्त्वाचे असे की कारण असं की पहिल्यांदाच त्यांना एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सांगितलं की या अजित पवार यांना तुम्ही मंत्रिमंडळात काय घेतलं भाजपला, असा एक टोला लावला होता. कारण अजित पवारावर या लोकांचा इतका काही विश्वास नाही, कारण परिस्थिती वेगळी. अजित पवार हे संपूर्णपणे हा लोकांचा डाव बिघडवू शकतात एकटे, आणि त्यांनी मनात आलं तर ते 80 ते 100 पार जागा निवडून आणू शकतात. त्यांच्या 54-55 जागा आताच्या जरी असल्या तरी त्यामध्ये ते तितक्याच दुपटीने वाढ करू शकतात. कारण या लोकांना काही माहीतही नव्हतं. ते मध्य प्रदेशाची जी लाडली बहीण योजना होती की तेथे 1,500 ते 3,000 2,000 काय लोक ते मिळत होते आणि त्यांनी संपूर्णपणे ती योजना आणल्यानंतर जो प्रकार केला आणि ती योजना आणल्यानंतर त्यांनी जो एक प्रकार केला आणि मध्य प्रदेशामध्ये सगळे लोक निवडून आले त्या योजनेच्या आधारे, तसाच प्रकार अजित पवारांचाही होण्याची शक्यता आहे. आणि ते तसं होऊ नये म्हणून प्रत्येकांचे सीटं धोक्यात आलेले आहेत. आता त्यांच्यावर जे विविध प्रकारच्या लोकांनी जे काही शेरे केले आहेत, काही लोकांनी त्यांच्याविषयीचं एक वाईट वाईट पद्धतीचे व्यक्त मतं केलेले आहेत. अगदी भाजपच्या दृष्टिकोनातून जरी बघितलं तरी अनेक पद्धतीनं ह्या अजितदादांना एक प्रत्येक लोक अजित पवारला नको नकोच म्हणतात, कारण ते त्यामध्ये हे ओव्हर होऊन जाणार आहेत. ओव्हर म्हणजे याचा अर्थ हे यांना मागं टाकून पुढं होऊन जाणार आहेत, पुढे होऊन जाणार आहेत. आणि यांच्या जागा आता जर भाजपच्या 50-60 जागा येत असल्या किंवा शिंदे सरकारच्या जर 30-40 जागा येत असल्या तर अजितदादाच्या जवळजवळ 80 ते 100 जागा येऊ शकतात. आणि तर त्यांनी तसे प्रयत्न केलेले आहेत, कारण वस्तुस्थिती महाराष्ट्रभर दौरे केले आहेत. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी जाऊन लाडकी बहीण योजनेच्या दृष्टिकोनातून राख्या बांधून घेतलेल्या आहेत किती ठिकाणी. आणि म्हणून आता या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं, त्यांना वाटलं आता आपलं काय खरं नाही. कारण आणि परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे एकंदरीत राष्ट्रवादीमध्ये किंवा इतर पक्षामध्ये राष्ट्रवादीला मूळ चिन्ह मिळालं, घड्याळ चिन्ह त्यांना मिळालं. त्यानंतर त्यांचा झेंडा तोही त्यांना मिळाला. म्हणजे राष्ट्रवादी हा अधिकृत पक्ष अजित पवारामुळे ठरला. निवडणूक आयोगाने त्यांना तेही बहाल केलं. मग ह्या लोकांना एक वेस्ट राष्ट्रवादी ह्या पक्षाच्या विषयी एवढं आपल्या शिंदे सरकारच्या लोकांना आणि भाजपच्या लोकांना असं एवढं काय त्या अजित पवारामध्ये एवढं वाटलंय, दिसलंय भूत, की त्यांना असं वाटलं भूतच दिसलंय, आता आपल्याला हे खाणार, आणि म्हणून ते वैतागल्यासारखं काही पण वक्तव्य करून राहिलेले आहेत. आता तानाजी सावंत हा एक माणूस, यांनी महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस एक <coughs> असं विधान केलं होतं, या महाराष्ट्राला मी भिकारी करीन, या महाराष्ट्राला मी भिकारी करीन. बरं ठीक आहे, हे एक वक्तव्य त्यांनी केलं. त्यानंतर दुसरं वक्तव्य त्यामध्ये त्यांनी आलं होतं की जर समजा ही राष्ट्रवादीची मंडळी माझ्याबरोबर बसली तर मला वकाऱ्या होतात बाबा, मळमळ होतं किंवा अशा पद्धतीची व्यक्त. त्यानंतर जे धरण फुटलं त्यावेळेस ते म्हटले हे धरण खेकड्याने फुटलं असेल. आता प्रत्येक धरणामध्ये बघितलं तर हजारो खेकडे असू शकतात, हजारो मगरी आहेत, हजारो मासे आहेत, आणि हे करत असताना खेकड्याने धरण फुटलं म्हटल्यानंतर या लोकांची बुद्धी काय आहे, कशा पद्धतीचं आहे हे यांचं म्हणजे विचार करण्याची प्रवृत्ती ते बघून घ्या. तसंच आणि त्यामुळं शरद पवार म्हटले, आपले ते अजित पवार म्हटले की या लोकांच्या बोलण्याकडे मी लक्ष देत नाहीये, हे यांना किती बोलू द्या, काही करू द्या, कारण परिस्थिती निर्माण कशी झालेली आहे माहिती आहे का? ते म्हटले माझ्या अंगाला काय भोकं पाडणार नाहीत, त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. म्हणजे येथे एक महत्त्वाचा प्रश्न एक लक्षात आला त्याच्यामध्ये. आणि दुसरं जे अमोल मिटकरी ते त्यांच्या पद्धतीने आपले प्रवक्ते म्हणून काम करत असतात, त्यांना विरोध करा, पण त्यांच्याकडे तेवढी म्हणजे त्या पद्धतीने बोलण्याची हे नाही आहे कलाकुसर म्हणा, कारण मध्यंतरी राज ठाकरेच्या संदर्भामध्ये ते बोलले, त्यामुळं तो एक वेगळा प्रकार आहे, म्हणून त्यांच्या बोलण्यालाही मर्यादा आहेत. आणि ते दुसऱ्या ज्या रुपाली ठोंबरे ताई आहेत ते पण तशाच पद्धतीने, म्हणजे त्यांनाही वाईट वाटतं, पण आता करणार काय, कारण आता दुसरे एक गणेश हाके म्हणून आहेत. आता हे तर काय हा संघाशी संघ झाला आमचा, हो संघ म्हणजे हे चांगल्या संगतीत होते आणि त्यांना अजित पवाराची जी संगत लागली ती वाईट लागली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे भाजपचे आहेत आणि ते शिंदे गटाचे आहेत, म्हणजे ह्या दोन्ही गटातील लोकांना अजित पवार नकोत असा त्याचा अर्थ होतो. मग येथे नेमकं काय घडलेलं आहे, अजित पवारामध्ये एवढी कशी ताकद आहे की हे लोक त्या ताकदीला घाबरून, कारण तशी ताकद आहेच अजित पवारामध्ये. कारण हे लोक काय करणार, अजित पवार जर समजा मनात आणलं तर 100 जागाही निवडून आणू शकतात लाडक्या बहिणीच्या जोरावर, एक लक्षात घ्या. त्यानंतर हा स्पष्ट माणूस आहे त्यांनी, आणि लाडकी बहीण योजनेचे सूत्रधार देखील अजित पवारच आहेत. त्यामुळं हे भाजपवाले 50-60 जागा येतील यांच्या जर आल्या तर, आणि दुसरे जे शिंदे सरकार आहे त्यांच्या 30-40 जागा आल्या तर येतील. म्हणजे 40 आणि 30 70 जागा जर आल्या कमीत कमी तर 100 जागा ह्या 80 ते 100 जागा ह्या अजित पवार गटाच्या येतात. म्हणजे एक गट आता नाही म्हणायला पाहिजे, तो पक्षच म्हणायला पाहिजे, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस असं. तर आता त्यांचे सध्या 54 आमदार आहेतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. पण आता त्याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट, ते फक्त 60 जागा मागतात, म्हणजे प्रत्येकाला 60-60 द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु तसं न करता अजित पवार जर बाहेरही पडले आणि स्वतंत्रपणे जरी त्यांनी निवडणूक लढवली तरी त्यांच्या 80 ते 100 जागा सहज येऊ शकतात. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण जिकडं तिकडं बाकीचे तुमचे आमदार जे शिंदे मुख्यमंत्री त्यांच्या नावाचा एवढा गाजावाजा नाही, किंवा दुसरे जे आपले उपमुख्यमंत्री त्यांच्या गावाचा नावाचा एवढा गाजावाजा नाही आहे. आणि सर्वसामान्य लोकांमध्ये अजित पवारांचं जे धाडस आहे, धैर्य आहे, लोकांना पैसे देण्याची वृत्ती आहे. हायकोर्टाने जरी सांगितलेलं आहे लाडकी बहीण योजना बंद करू, तरी अजित पवारने त्याला उत्तर दिलं आहे की बाबा आमच्याकडे पैसे आहेत, येतील आमच्याकडे पैसे, आम्ही ते तिकडे उपयोग करू. म्हणून या अजित पवारला सगळे घाबरलेले आहेत, सगळे म्हणजे त्या पक्षामधलेच घाबरले, कारण शिंदे गटही घाबरलेला आहे आणि भाजप देखील घाबरलेला आहे, कारण हे यांना ओव्हरटेक करून पुढे जाणारे आहेत. आणि हे विधानसभेला आज जर जे सर्वे झाला आमचा संपूर्ण महाराष्ट्रामधील, त्याच्यामध्ये अजितदादांनी जर स्वतंत्रपणे जर तिकीटं दिली तर 80 ते 100 लोक सहज निवडून येऊ शकतात अजित पवार गटाचे. आणि अजित पवार गट म्हणजे कसं, हा माणूस काही करू शकतो, काही करू शकतो म्हणजे यांच्यात ताकद आहे, दम आहे. आणि विशेष प्रकारचं म्हणजे त्यांनी बारामतीमध्ये त्यांच्या मिसेस सुनेत्रा पवार पाडल्या तरी त्यांना खासदार केलं. हे असं दुसरं कोणी करू शकत नाही आणि कोणाकडे तेवढी ताकदही नाही आहे. आणि अजित पवार जरी म्हणत असले, पक्ष काय निर्णय देतील ते त्यांच्या मुलाला जे पवारला उभं करायचं, मागच्या वेळेस पार्थ पवारला उभं केलं होतं. आता त्यांचे जरी उमेदवार पडले तरी ते त्यांना मागच्या दाराने किंवा विधानसभेला निवडून आणू शकतात. म्हणजे त्यांच्याकडे तेवढी शक्ती आहे आणि त्यांना कोणी विरोध करू शकत नाही, ना सुनील तटकरे ना भुजबळ. कारण भुजबळ म्हणतो आता या लोकांना आवरा, कारण हे जी परिस्थिती निर्माण झाली, भुजबळांनी सांगितलं की हे लोक आम्हाला बोलतात, आमच्या राष्ट्रवादीला बोलतात, तर हे यांना आवरा यांच्या तोंडावर, कारण हे जे जर अशा पद्धतीने जर यांनी केलं तर होणार काय? तुम्हाला जर एक महत्त्वाची गोष्ट जर यामध्ये सांगायची जर गेली, अजित पवार जे म्हणतात आमच्या अंगाला भोकं पडत नाहीत, याचा अर्थ समजून घ्या तुम्ही. हा माणूस स्थितप्रज्ञ आहे, हा माणूस एक खूप विचारी माणूस आहे आणि हा माणूस आपल्या दृष्टिकोनातून 100 जागा ते 80 जागा निवडून आणण्यास पात्र झालेला आहे असं. कारण राज्यकर्त्याचं पहिलं नियम असतो की ते जास्त बोबो करत नाहीत, जास्त लोकांना काही सांगत नाहीत, लोकांना कशाही पद्धतीचं बोलत नाहीत, त्याला म्हणतात राज्यकर्ता. एकच शब्द बोलेल आणि तो खरा करून दाखवेल, त्याला म्हणायचं राज्यकर्ता. आणि असे राज्यकर्ते आता कमी प्रमाणामध्ये. त्यानंतर दुसरं काय झालं, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की सर्वात महत्त्वाची गोष्ट, शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला. शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला, कोण म्हटलं वाऱ्याने पाडला. आता वारं 500 किलोमीटर वेगाने जरी धावत असले तर मग तुम्ही तिथं उभाच कशाला केला तो पुतळा? 500 किलोमीटरच्या वाऱ्या जर ते येते असतील आणि तुम्हाला ती पडण्याची भीती असेल तर तिथे एवढा मोठा पुतळा उभाच करायचा नाही तुम्ही, कारण त्यासाठी वेगळी सुरक्षित जागा करा किंवा त्याला एक चांगल्या पद्धतीचं संरक्षण द्या. ते तुम्ही काहीच केलेलं नाही. तुम्ही काय म्हणता, काही कारणं सांगतात की एक धरण यांनी फोडलं, खेकड्यांनी फोडलं. तसं हा जे शिंदे सरकार आहेत आपले मुख्यमंत्री, त्यांचाही तोच भाव दिसतो. म्हणजे ह्या लोकांना काय करायचं, काय बोलायचं आणि काय लोकांना सांगायचं हे सांगत नाहीत. दुसरं, अद्यापर्यंत तो गोवा महामार्ग चाललाय, त्याच्यावर खड्डेच खड्डे आहेत. तो रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री आहेत, ते दुसऱ्यानंतर परत तिसरे लोक येतात तसे. म्हणजे हे जे लोकांचा जो भाग चालला, यांच्यामध्ये आपसामध्ये जो वाद चालला वाद, त्याला अजित पवारनी एकच उत्तर दिलेलं आहे. अरे बाबा नो, तो प्रश्न एक आरमाराचा आहे किंवा सरकारचा आहे किंवा बांधकाम विभागाचा आहे, हे सोडून द्या, जास्त एकमेकाशी हे करू नका. फक्त एकच गोष्ट करा की तो पुतळा कशा पद्धतीने उभा राहावा लागेल त्यासाठी तज्ञाचं मत घ्या. म्हणजे अजित पवार हे जे सांगतात ते लोकांना पटत नाहीत. यांना आपली एकमेकावर टीका करण्याची, एकमेकावर हे करण्याची सवय लागलेली. पण अजित पवार हा मुख्यमंत्रीपदी जर निवडून आला एक व्यक्ती म्हणून आणि प्रशासक म्हणून जर अजित पवारांना ती जर संधी लाभली तर महाराष्ट्रामधील सर्व घराण्याचंच ते एक व्यवस्थितपणे हे करू शकतील. त्यांचं घराणं तर ते मोठं करतीलच, त्यांचे सगळ्या घराण्यातले लोक आमदार खासदार तर होतीलच होतील, पण इतर सर्व आता जे तटकरे आहेत तर तटकऱ्यांचा मुलगा आमदार, त्याची मुलगी मंत्री, तटकरे खासदार, अशा पद्धतीने. आता भुजबळाचं बघितलं तर भुजबळ खासदार, त्याचा मुलगा आमदार, त्याचा पुतण्या खासदार, म्हणजे अशा पद्धतीने जे 4-4 5-5 जागा जे घराणे आहेत ते एक व्यवस्थितपणे मार्गी लागतील. म्हणजे एक अशा पद्धतीचं. पण मग ह्या लोकांना ते नको. या लोकांना काय वाटतं, या लोकांना वाटतं की सर्वसामान्य लोक निवडून यावे, सर्वसामान्य लोकांचं भलं व्हावं आणि म्हणून हे थोडेसे या पद्धतीने करतात. पण शरद पवार आपला अजित पवार यांच्यासारखा राजकारणी माणूस महाराष्ट्रामध्ये आज तरी दुसरा झालेला नाही आहे. तो एकच एक व्यक्तिमत्व असं आहे आणि त्यांचं स्पष्ट आहे, माझ्या विरुद्ध कोणी काही बोलू द्या, मला त्याची घेणं नाही, माझ्या याला कोणी भोकं पडत नाही आणि ते उत्तराला उत्तरं देणार नाहीत. पण ह्या तानाजी सावंताचं एक चुकीचं विधान असं आहे आणि ह्या गणेश हाकेचं हे विधान मात्र यांचे चुकीचे आहे. असंघाशी संघ असं कसं म्हणता तुम्ही? तुम्ही कुठं जायचं, त्या असंघाशी संघ झाला असला ना, तुम्ही तुमच्या नरेंद्र मोदीकडे जा, त्याच्यानंतर तुमचा जो गृहमंत्री आहे त्याच्याकडे जा, त्याला सांगा बाबा तुम्ही हा संघ कशाला केला, कारण तो संघ वरून झालेला आहे दिल्लीवरून. त्यानंतर ह्या तानाजी सावंतला जर समजा यामध्ये त्याला वकारे बिकार येत असतील तर त्यांनी आपलं सरळ हॉस्पिटलमधून बाहेर पडावं, राजीनामा द्यावा स्पष्टपणे, आपल्याला आवडत नाही त्या गोष्टी करू नये, त्या खाऊ नये, त्यांनी वकारे त्या पचत नाहीत आपल्याला तर सोडून द्यायचं. म्हणजे हा एक भाग यामध्ये महत्त्वाचा आहे. तेव्हा यामध्ये अजित पवारला, अजित पवार गटाला, अजित पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि 100% आणि 100% 80 ते 100 जागा मिळण्याची शक्यता इथे निर्माण झालेली आहे. आणि त्यावरच हे लोक आता राजकारणी आता थोडेसे जळू लागलेले आहेत आपले, कारण जगामध्ये भाऊबंदकी हा जो मध्यंतरीचा भाग झाला तशा प्रकारचा ही तीन भाऊ आहेत, या तीन भावाची भाऊबंदकी ही यांना पसंत नाहीये, म्हणून हे लोक एक थोडं थोडं आपलं हे करत राहतात की आता मी काय करू, आम्हाला तर हे बरोबर यांच्याशी संघ चांगला नाही, असं यांची संगत चांगली नाही पहिली गोष्ट. दुसरी म्हणतो हा वकारे होतात, अरे हे काय बोलणं झालं का? आपण मंत्री आहोत, मंत्र्याची लायकी काय असते, मंत्र्याचं काम काय धोरण ठरवण्याचं ते काम असतं की सर्वसामान्य असं बोलायचं. आणि त्यानंतर दुसरं असंघाशी संघ झाला, असंघाशी संघ कोणी केला बाबा, तू हाके गणेश हाके तू संघ केला का? तसं काही घडलं नाही ना. मग संघ हा कोणी केला? वरिष्ठ पातळीवर केला. मग तुम्ही दिल्लीला जायचं, तुमच्या पंतप्रधानाला विचारायचं किंवा जे भाजपचे मुख्य संघ करणारे लोक आहेत त्यांना विचारायचं का बघ केला बाबा तुम्ही, आहे ना. म्हणजे आणि शेवटी या प्रकाराला काय बोलावं आणि काय करावं हे काय कळत नाही. पण अजितदादा एक एक त्यांचं एकच वाक्य महत्त्वाचं आहे ते, आणि ते सगळ्यांनी लक्षात ठेवा, ते प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि ते म्हणजे त्यांची लाडकी बहीण योजना आज महाराष्ट्रामध्ये सर्वत्र गाजत आहे आणि मताचा भरभरून त्याच्यामध्ये सर्व लोकांचा एक त्याच्यामधून भरभरून लोकांचा त्यांच्या पारड्यामध्ये मतं पडत आहेत. हा एक भाग झाला त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, अजित पवार अजून मला थांबा, शांत राहा, पहा, असं त्यांचं धोरण आहे. माझ्या अंगाला कुणी काही बोललं तरी भोकं पडत नाही. हा राज्यकर्ता आहे, हे राज्यकर्ता आहे, हा मुख्यमंत्री आहे. म्हणजे या ज्या गोष्टी तुम्ही ते लक्षात ठेवा. राज्यकर्त्याचं वर्तन कसं असलं पाहिजे, राज्यकर्त्याचं धोरण कसं असलं पाहिजे आणि राज्यकर्त्याचं वर्तन कसं असलं पाहिजे, हे ह्या अजित पवार यांच्याकडून जर तुम्ही शिकलात तर शिकलात, नाहीतर मग अजित पवारांचंच एक वाक्य कायम ध्यानात ठेवा आणि ते म्हणजे तुम्ही काहीही म्हटले, तुम्ही कशाही पद्धतीने बोलले मला, तरीही माझ्या अंगाला बोलण्याने काही भोकं पडत नाहीत. तर आता विधानसभेच्या निवडणुका महिना दोन महिन्यावर आलेल्या आहेत आणि अजित पवार जरी म्हटले असले आमच्या 54 जागा तर निवडून येतीलच, पण मी 60 जागा मागतो, 60 नाही मागायच्या, त्यांच्याकडे 100 जागा मागायच्या, 80-100 जागा तुमच्या निवडून येऊ शकतात, अशी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ही परिस्थिती पुढील 4 महिने अशीच राहणार आहे. कारण ह्या लाडक्या बहिणी यांनी एक लाडकी बहीण एका लाडक्या बहिणीकडे 10-10 मतं आहेत, एका लाडक्या बहिणीकडे 10-10 मतं आहेत आणि ती सगळी अजित पवारांनाच पडणार आहे. तेव्हा यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, अजित पवाराचं वर्तन, अजित पवाराचं जे बोलण्याची पद्धत, अजित पवाराचं राजकारण हे कोणालाही समजणार नाहीये, ना अमोल मिटकरीला समजणार, ना रुपाली ठोंबरे ताई यांना समजणार, कारण ते खूप उच्च प्रवृत्ती आहेत, तुम्ही त्यांच्या जवळ पोहोचूही शकत नाहीत, इतक्या उंच प्रवृत्तीचे हे राजकारणी आहेत.
आम्ही सादर करतो. तर हा व्हिडिओ एक 10 मिनिटाचा जरी असेल तरी चांगली गोष्ट आहे आणि सर्वात जास्त 15 मिनिटाचा असेल तरी चांगली गोष्ट आहे. परंतु हा व्हिडिओ असताना तुम्हाला 10-10 करून देखील देखील दिसले. अशा पद्धतीचं हा व्हिडिओ त्यासाठी मला
म्हणून त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि विधानसभेला कमीत कमी 80 ते 100 पार जर यांनी उमेदवार उभे केले तर सर्व उमेदवार निवडून त्यांचे येऊ शकतात, असा आमचा एक अंदाज आम्ही केलेला आहे आणि तो योग्य असाच आहे.
कारणीभूत असतो आणि म्हणून हे जे व्हिडिओ केले जातात प्रकाश हे वेगवेगळे किंवा काय काय कशा प्रकारचे असतात, तर हे सगळे जर आपण काढले तर आपल्याला त्यामधून काही ना काहीतरी वेगळ्या प्रकारचं असं मिळू शकतं.
तर आमचं हे ATM new world channel म्हणजे आता राजसत्ता, तर या चॅनलला सर्व एक काय करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईबही करा, कारण हे चॅनल तुमचंच आहे आणि तुम्हीच चालवू शकता.
म्हणून आमदार आहेत, खासदार आहेत किंवा मंत्री आहेत, या सगळ्या लोकांचं.